माजी सरपंचाचा अजब कारभार, तिघांनी जीवे मारण्याची धमकी देऊन भिंत पाडली, दोघांविरोधात गुन्हा दाखल. आरेगाव येथील घटना. आरेगाव येथील माजी सरपंच असलेल्या सुभाष जाधव सह दोघांनी आपल्याच नातेवाईकाची रात्रीला भिंत पाडून मोठे नुकसान करून जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या तक्रारीवरून पुसद शहर पोलिसांनी गुन्हे दाखल करून पुढील तपासास सुरुवात केली आहे. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या आरेगाव येथील रहिवाशी राहुल अनंता जाधव यांची सामायिक घराची भिंत दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी आरोपी प्रदीप सुभाष जाधव यांनी पाडली. तसेच याचा जाब विचारण्यासाठी फिर्यादी व त्याची आई गेले असता यावेळी प्रदीप सुभाष जाधव यांनी विटीने फिर्यादी राहुल यास मारहाण केली, तर आरोपी सुभाष भगवान जाधव याने लोखंडी अँगल घेऊन फिर्यादी व फिर्यादीच्या आईच्या अंगावर धावून आला असता लोकांनी मध्यस्थी करून थांबवले. त्यावेळी आरोपी प्रदीप व सुभाष या दोघांनी फिर्यादी व त्याच्या आईस जीवाने मारण्याची धमकी दिली. तसेच यशोदा सातवला मारून टाकले त्याप्रमाणे तुम्हाला दोघाला पण मारून टाकू अशी धमकी दिल्याने आरोपीपासून फिर्यादी व फिर्यादीचे आई वडील यांच्या जीवाला धोका असल्याबाबत त्या संपूर्ण घटनेची तक्रार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री पोलीस स्टेशन पुसद शहर येथे दिले असता पोलिसांनी आरोपी सुभाष भगवान जाधव व प्रदीप सुभाष जाधव यांच्याविरुद्ध भांदवीचे कलम तीनशे छत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा सह चौतीस अनुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पुसद शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.